जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, Rudra career academy YouTube channel सर्वांचे स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा, हा व्हिडिओ आपण तुमच्यासाठी का बनवलेला आहे की 11 तारखेपासून विद्यार्थी मित्रांनो की तुमचे ग्राउंड चालू झालेले आहे, पण काही विद्यार्थ्यांच्या 12 तारीख, 13 तारीख, 14 तारीख, 15 तारीख अशा पद्धतीने तुमची काय काय आलेली ग्राउंडची तारीख आलेली. विद्यार्थी मित्रांनो, आता धगधग होते, घाबरते मनामध्ये, खूप मनामध्ये अशी भीती निर्माण झालेली आहे. पण आता करायचं काय, कमी दिवस राहिले, काय करायला पाहिजे, कोणत्या पद्धतीने आपण कोणत्या इव्हेंटची भर करायला पाहिजे व कशा पद्धतीने त्या ग्राउंडला जायला पाहिजे, ग्राउंडच्या अगोदर आपण कोणतं डाईट घ्यायला पाहिजे, कोणतं आपण रस पियायला पाहिजे का किंवा कोणतं काय पियायला पाहिजे, त्या प्रत्येक गोष्टीची आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती देणार आहे. आणि विद्यार्थी मित्र लक्षात ठेवा, 3 ते 4 मार्क आणि 4 ते 5 मार्क पण तुमचे 100% या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचे वाढू शकतात आणि जिथं चुका झाल्या त्या चुका तुम्ही सुधारू शकतात. मग त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या या चॅनलला नवीन असाल तर आत्ताच फॉलो, लाईक आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. चला विद्यार्थी मित्रांनो, आपण व्हिडिओ चालू करूया. विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही ग्राउंडला जाणार त्यावेळेस तुम्ही करणार काय, ज्यावेळेस ग्राउंड तुमचं जर जवळपास उद्या 12 तारखेचं आहे तर 12 तारखेला आहे तर तुम्ही आज आहे ना त्या ग्राउंडवर तुम्ही 11 तारखेला पोहोचणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही जवळपास 10 तारखेला निघून तुम्ही 11 तारखेला तुम्हाला एक परिपूर्ण एक दिवसभर तुम्हाला रेस्ट भेटतो आणि रेस्ट भेटल्यानंतर जे बॉडीला झालेला प्रवासात झालेला जो थकवा आहे तो थकवा परिपूर्ण तुमचा काय होतोय निघून जातो आणि तुम्हाला खूप भारी वाटतो. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, ग्राउंड आपलं जवळपास काही विद्यार्थ्यांना 5 वाजता, काही विद्यार्थ्यांना 10 वाजता, काही विद्यार्थ्यांना अशा पद्धतीने टायमिंग दिलेलं आहे इथं, लक्षात ठेवा. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस तुमचं ग्राउंड आहे त्या ग्राउंडच्या अगोदर कमीत कमी 2 तास किंवा 1 तासाच्या अगोदर एक कच्चं लिंबू आपलं काय करायचं, एका पाण्यामध्ये पिळायचं, आपल्या ग्लासमध्ये अर्धा ग्लास पाणी घ्या, त्यामध्ये पाणी पियायचं, ते कच्चं लिंबू त्याच्यामध्ये पिळून काय करायचं, ते पाणी पियायचं. पण लक्षात ठेवा, ज्या विद्यार्थ्यांना लिंबू पाणी पिल्याच्या नंतर ग्राउंड केल्या करताना उलटी होती त्या विद्यार्थ्यांनी ह्या गोष्टी करू नका, मी रिअल सांगतो तुम्हाला. पण त्या विद्यार्थ्यांना एक सांगतो तुम्हाला, ज्या दिवशी तुमचं ग्राउंड आहे त्या दिवशीच्या अगोदरच्या रात्री 12 वाजल्यापासून तुम्ही काय करायला पाहिजेत, गुलकोंडी, आता तुम्हाला माहिती आहे गुलकोंडी, ही गुलकोंडी तुम्हाला काय करायची, एका लिटरमध्ये बॉक्स, एका लिटरच्या बिस्लरीमध्ये तुम्ही टाकायची आणि ती दिवसभर म्हणजे जोपर्यंत आपलं ग्राउंडला आपण तिथं उभं राहत नाही तोपर्यंत तुम्हाला काय करते थोडं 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 पित राहायचं. अगोदरच्या दिवशी आपण काय करायला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो, ग्राउंडच्या अगोदरच्या दिवशी आपला प्रवास झालेला असून त्या प्रवासामध्ये आपले हातपाय पूर्णपणे गळून पडतात. मग त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो काय करायला पाहिजे, तुम्ही एक नारळ पाणी पियायला पाहिजे. नारळ पाणी पिल्यानंतर एक बोलायचं म्हणजे जड पदार्थ तुम्ही खाऊ नका शरीराला, जे हलके पदार्थ आहेत ते हलके पदार्थ का, तेलकट पदार्थ जास्त खायचे नाहीत. आणि त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, नारळ पाणी तर तुम्हाला मी पहिली गोष्ट सांगितलेली की तुम्हाला आता सध्याच्या काळात नारळ पाणी दररोज प्रत्येक दिवशी तुम्ही ज्या विद्यार्थ्यांचं ग्राउंड जवळ आलेलं आहे त्या विद्यार्थ्यांमध्ये सध्या विकनेसपणा येत असेल तर त्यांनी नारळ पाणी पिया.
पपई खा. या पद्धतीनं पपई, संत्री, मोसंबी हे जे आपल्याला ह्या गोष्टी येतात, ह्या शरीरामध्ये सी जीवनसत्व तुम्हाला काय करायचं, शरीरात ताकद वाढवायची. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा. त्या जर तुमच्याकडे डॉक्युमेंट व्यवस्थित नसेल तर डॉक्युमेंट आजपासूनच तुम्ही काय करता, डॉक्युमेंट व्यवस्थित तुमची काय पाच पाच याचा झेरॉक्स बनवा. झेरॉक्स बनवल्यानंतर व्यवस्थित ते ठेवा आणि त्यानंतर 20 ते 22 तुमचे पासपोर्ट ठेवा. काही त्याच्यामध्ये ब्लॅक पासपोर्ट पण ठेवा, काही गरज पडते कुठे ना कुठे. आणि आयुष्यामध्ये तुम्हाला तर माहिती, तुम्ही जो पण भरत्या मारला तो पण तुम्हाला त्या पासपोर्टची गरज पडणार. पण लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही वर्षानुवर्ष केलेली ही मेहनत ही काही दिवसामुळे आपली वाया जाऊ नये, त्या कारणामुळे हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवलेला आहे. व्हिडिओ विद्यार्थी मित्रांनो, जर विद्यार्थ्यांना काही अडचण येत असेल तर खालील माझा नंबर दिला, त्या नंबरवर तुम्ही कॉल करा. पण विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा, 1600 मीटर कसं मारायला पाहिजे, 800 मीटर कसं मारायला पाहिजे आणि Gola fek. आता विद्यार्थ्यांकडे तुमच्याकडे 2 ते 4 दिवस असेल तर विद्यार्थी मित्रांनो, सारख्या सारख्या तुम्ही जास्त मोठाल्या स्प्रिंटा घेऊ नका, हे करू नका, जास्त स्पीड वर्कआउट करू नका. जे थाईज पॉवरचे जेवढे वर्कआउट आहे ते वर्कआउट कधीही करू नका हे विद्यार्थी मित्रांनो, कारण की या थाईज पॉवरच्या वर्कआउटनं तुमची बॉडी ही लॉक होणार. लॉक झाल्यावर तुम्हाला तिथं रनिंग करता येणार नाही. मग त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो, जर तुमच्याकडे 20, 22, 30 दिवस असेल तर तुम्ही थाईज वर्कआउट तुम्ही करू शकता. पण त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो, 2 मार्क, 3 मार्क किंवा 5 मार्क तुम्हाला वाढवायचे तर वाढवायचे असेल तर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, Gola fek आणि 100 मीटरमध्ये तुम्ही 100% वाढू शकता. त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही पोलीस भरतीला उभे राहता ग्राउंडला 100 मीटरला, त्यावेळेस तुमची पोझिशन कशी असली पाहिजे 100 मीटरला पळता वेळेस. नंतर त्यानंतर Gola fek, गोळाफेकमध्ये पण तुमचं कशा पद्धतीने तुम्हाला गोळा फेकता येईल त्याचा पण विचार करणं. पण लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस तुमची तिथे रिसल वाजेल किंवा तिथे ते काय म्हणणार तुम्हाला गो म्हणणार, ते क्लॅप वाजवणार. क्लॅप वाजवल्यानंतर ते तुम्हाला तिथून सुटायचं आहे 100 मीटरला. विद्यार्थी मित्र, 100 मीटर पळणं हे खरं तुमच्या पोटातून पळणं आहे, लक्षात ठेवा. तर या पोटाचा पॉवरफुल तुम्हाला वर्कआउट करणं गरजेचं. म्हणजे मेन मुद्दा की ज्या विद्यार्थ्याकडे जरा टाईम असेल तर त्यांनी जर अशा तुमच्या ॲप्स घ्या. ॲप्स घेतल्यानंतर हे पोट टाईट होते. पोट टाईट झाल्यानंतर पोटामध्ये ताकद आपली वाढते. आणि लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एकच सांगतो तुम्हाला, Gola fek हा परिपूर्ण ताकदीचा खेळ आहे. गोळा फेकता वेळेस पद्धतशीर आपल्या हातामध्ये गोळा ठेवा. पद्धतशीर हातात ठेवल्यानंतर पद्धतशीर आपल्या जर हातात ताकद नसेल तर आपल्या या मानेला लावा. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा. तर तुम्हाला आपला हा व्हिडिओ जर आवडला असेल विद्यार्थी मित्रांनो, तर नक्की तुम्ही फॉलो आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांबरोबर हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा, जर अडचण येत असेल तर 100% मला कॉल किंवा मेसेज करा. तुमच्या मदतीसाठी मी 100% 24 तास आहे. पण त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो, प्रामाणिकपणे कष्ट तुम्ही इथपर्यंत केलेलं आहे, तर हे गुण आहे, या ग्राउंडमध्ये तुम्हाला 50 50 मार्क पाडायचे आहे. व्हिडिओ विद्यार्थी मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओला. जय जय महाराष्ट्र.